मी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744. श्रीकृष्णाच्या तत्वज्ञानात जीवनाचे सार, डॉक्टर DR Shirgave यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे श्रीकृष्ण जयंती सर्व समाजबांधवांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने साजरी. हिंदू धर्म संस्कृतीत दोन महाकाव्ये महत्त्वाची आहेत, एक रामायण तर दुसरे महाभारत. यातील महाभारतात श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेतून जीवनाचे सार सांगितले आहे. जीवनाचा मूलमंत्र दिला आहे. जीवन कसे जगावे, कसे वागावे याचे सविस्तर मार्गदर्शन गीतेत आहे. मात्र याचे विस्मरण आजच्या पिढीला झाले आहे. माणुसकीचा धर्म आपण सोडलेला आहे. आज समाजात जे जे घडत आहे त्याची परिणती म्हणजेच श्रीकृष्णाने सांगितलेल्या तत्वज्ञानाचा झालेला विसर आहे. तेव्हा उत्तम समाज निर्मिती व रामराज्यासाठी सत्याची कास धरून माणुसकीचा धर्म पाळणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन मौनी विद्यापीठाचे सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर DR Shirgave यांनी केले. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघ व श्रीकृष्ण तरुण मंडळातर्फे खडकलाट येथील ग्राम पंचायत कार्यालयात श्रीकृष्ण जयंतीचे सोमवारी सकाळी आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित समाजबांधवांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर शिरगावे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खडकलाट येथील ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे होते.
प्रारंभी खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते श्रीकृष्ण प्रतिमेचे पूजन, आरती, श्रीफळ वाढवून व प्रतिमेस पुष्पहार अर्पून सामूहिकरित्या श्रीकृष्णास वंदन करण्यात आले. यावेळी येथील श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे अध्यक्ष राजू झिपरे यांनी श्रीकृष्ण जयंतीनिमित्त जन्माष्टमी, धी हंडी व इतर आयोजित कार्यक्रमाची माहिती दिली. या कार्यक्रमास इलियास लाटकर, ग्राम पंचायत सदस्य बाबासाहेब शिरगावे, राजू नाईक, संदीप झिपरे, दिलीप शिंत्रे, सुधाकर हेगडे, मिथुन वराळे, कल्लाप्पा शिरगावे, मधुकर नाईक, महांतेश शिरगावे, श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे सचिव रणजित बुगडे, पप्पू करोशे, राहुल माळगे, प्रकाश माळगे, अनिल खरे, विठ्ठल नाईक, दयानंद झिपरे, दत्ता नाईक, सर्व पदाधिकारी, सदस्य, श्रीकृष्ण तरुण मंडळाचे सदस्य, समाजबांधव, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल उपस्थित सदस्य व समाजबांधव व युवा मंडळाचे श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघातर्फे समाजाचे उपाध्यक्ष प्रल्हाद माळगे यांनी आभार मानले. सोमवारी रात्री 12 वाजता खडकलाट येथील हणबर गल्ली येथे श्रीकृष्ण तरुण मंडळ व समस्त श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी विधिवत पद्धतीने साजरा करण्यात आली. यानिमित्त आयोजित भजन कार्यक्रमामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय रसात चिंब न्हावून गेले होते. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
आज श्रीकृष्ण जयंती आहे आणि त्यानिमित्तानं हिंदू संस्कृतीमध्ये दोन महाकाव्य जी प्रसिद्ध आहेत, रामायण आणि महाभारत. महाभारताला तर पाचवा वेद असं संबोधलं जातं आणि या महाभारतामध्ये जीवनाचं सार सांगितलेलं आहे. कसं वागावं, कसं वागलं पाहिजे याच्या संबंधीचं सविस्तर मार्गदर्शन या ग्रंथामध्ये, या महाकाव्यामध्ये आहे. आणि त्याच्यातच श्रीकृष्णानं अर्जुनाला गीता सांगितलेली आहे. युद्धभूमीवर अर्जुन ज्यावेळी आला त्यावेळी श्रीकृष्णानं गीता सांगितली. त्या संबंधीची हकीकत अशा प्रकारची आहे. श्रीकृष्ण नेहमी सत्याच्या बाजूने, 5 पांडव 100 कौरव, परंतु 5 पांडवाच्या बाजूने तो राहिला, कारण सत्याची बाजू ती होती. कारण आजचं युग ते नव्हतं. आज म्हटले असते 100 मतं मिळतील तिकडे जाऊया, असं नाही, सत्याची बाजू. आणि मग अर्जुनाचं सारथ्य स्वीकारलं त्याने. भाऊबंदकी इतकी विकोपाला गेली की युद्धाशिवाय पर्याय राहिला नाही. युद्ध सुरू होणार त्या दिवशी श्रीकृष्णानं अर्जुनाचा रथ घेऊन युद्धभूमीवर गेले, कुरुक्षेत्रावर गेले. अर्जुन ज्यावेळी बघितला त्यावेळी इकडे 100 कौरव भाऊबंद, हजारो सैनिक, घामानं डबडबला, इकडे तिकडे बघू लागला, धनुष्यबाण खाली ठेवलं आणि म्हणाला की मला युद्ध जमणार नाही देवकीनंदना, युद्ध मी करू शकत नाही. त्यावेळी अर्जुनाने गीता सांगितली. त्यावेळी त्याला सांगितलं असं की पहिल्यांदा स्वतःच्या मतावर ठाम राहा, स्वतःवर विश्वास ठेव, मी जे करतो ते बरोबर करतो, मी चुकीचं करत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की तू तुझा धर्म पाळ, क्षत्रिय आहेस, दुष्टाचा संहार करणं हे तुझं काम आहे, समाजाचं रक्षण करणं हे तुझं काम आहे. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टीच्या आजच्या या पिढीला विसर पडलेला आहे, लक्षात घ्या. याचं कारण असं की श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, जे कर्म करायचं आहे ते तूच करायचं आहे, तुझा जो धर्म आहे तो तूच निभावायचा आहे, मी काही करणार नाही. पण आज काय झालंय, सगळं आपण देवावर टाकून मोकळे होतो.
नारळ वाढवला, पूजा केली की देव बघेल. श्रम करत नाही, कष्ट करत नाही, कर्म करत नाही आपण. कर्माला विसरलोय आपण. आपण कोकणात तर बघतो, प्रत्येक गाडीवर देवाक काळजी म्हणून लिहिलेलं असते. देवानं काळजी करायची, परंतु कर्म आपलं पाहिजे, लक्षात घ्या. कर्म आपण केलं पाहिजे. आणि म्हणून बघा, ज्या ज्यावेळी संकट येतील त्यावेळेचे सगळे उपाय जे आहेत ते श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितले. महात्मा गांधींनी देखील एका ठिकाणी म्हटलंय, मला ज्यावेळी संकट येतात त्यावेळी मी गीता वाचतो. अशा प्रकारे बघा, अर्जुनानं गीता सांगितली, युद्ध झालं, दुष्टाचा संहार झाला, हस्तिनापूरमध्ये पांडवांचं पुन्हा राज्य प्रस्थापित झालं. या सगळ्या गोष्टी आज घडलेल्या आहेत. आणि याचंच जे सार आहे, जे जीवनाचं तत्त्वज्ञान आहे गीतेमध्ये सांगितलेलं, त्याचं पालन करणं आज आवश्यक आहे. ते विसरलो आहे आपण, पालन करायलाच विसरलो आहे आज. आणि आज बघतो आपण इतकं अराजक आहे. त्या सगळ्याची परिणती जी आहे ना, ते श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान विसरलो, याचा हा परिपाक आहे, लक्षात घ्या. आज बघतो आपण बदलापूर असेल किंवा इतर ठिकाणी जे अन्याय अत्याचार होते, माणुसकीचा जो धर्म आहे ना, तो धर्म सोडलेला आहे आपण. माणुसकी ठेवलेली नाही. तो धर्म पाळणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. सत्याची बाजू घेणं हे आवश्यक आहे. आणि मग हे जर घेतो ना आपण, तर भावी पिढीसाठी एक रामराज्य येईल आपल्याला, उत्तम प्रकारचं समाजनिर्मिती होऊ शकेल. आणि म्हणून बघा, आज जयंतीच्या निमित्तानं हाच बोध घ्यायचा आपण. काय जी श्रीकृष्णानं तत्त्व सांगितलेली आहेत, जी गीता सांगितलेली आहे, जे जीवनाचं सार सांगितलेलं आहे, सुखी जीवनाचा जो मूलमंत्र त्यांनी सांगितलेला आहे, त्याचं अनुकरण करायचं आपण. आणि समाधानी जीवन आपण जगू शकतो निश्चितपणे. आणि म्हणूनच आज जन्माष्टमीच्या निमित्तानं आपण एवढं श्रीकृष्णाचं स्मरण करत असताना या गोष्टीचं भान ठेवूया. त्यांनी सांगितलेले जीवनाचं सार जे आहे ते काही पण शक्य होईल तेवढ्या प्रमाणात का होईना आपण अवलंबूया आपण. आणि मग ही वाटचाल जर आपण करत राहिलो, ही करणं ही काळाची गरज आहे, लक्षात घ्या. करणं ही काळाची गरज. आज परिस्थिती अशी आहे की बाजूला घडलंय, बदलापूरला घडले, आमचा का संबंध असं म्हणून चालणार नाही. ते जात्यात आहेत, आपण सुपात आहोत, लक्षात घ्या. सुपात जात्यात जायला वेळ नाही लागणार. आणि म्हणून बघा, आपण सगळ्यांनी ही दक्षता घेणं आवश्यक आहे.
आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व समाज बांधव इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं आभारी.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.